तर राव, विमानसेवा चालू झाली परंतु बस सेवा बंद पडली आहे. ही गोष्ट काय सोलापूरकरांच्या इभ्रतीला शोभणारी नाही. शहराचं संपूर्ण इथल्या लोकांचं 10-12 लाख लोकसंख्येचं नुकसान झालंय. आपण कुणावरच जबाबदारी निश्चित करायला तयार नाही आहे आणि ही सगळी गोष्ट आपण ॲटीजमध्ये सोडून दिलेली आहे. म्हणजे आता सोलापूरकर असं म्हणतायत की नाही ठीक आहे, आता नवीन बसेस येणार आहेत. अरे पण जे होत्या त्याचं काय झालं? आणि एक गोष्ट आहे, आपण एक अतिशय चुकीची प्रथा पाडत आहोत की एखाद्या एवढ्या मोठ्या वाईट गोष्टीची कुठल्याही प्रकारे चौकशी न करता, त्याच्यामध्ये कुणावरही जबाबदारी निश्चित न करता आणि कुणालाही दोषी न धरता, मी म्हणतो जर कुणी रिटायर्ड अधिकारी असेल त्याच्या मुसक्या बांधून आणा त्याला सोलापूरमध्ये आणि सोलापूरकरांना दाखवा की हो का या हरामखोरामुळे तुमच्या 200 बसेस गंजत पडलेल्या आहेत म्हणून. हे केलं पाहिजे. नमस्कार सोलापूरकर, मी ॲडव्होकेट मनीष गडदे आपणाला सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अर्थात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं चालवण्यात येत असलेली परिवहन उपक्रमाची सेवा जी गेल्या 5-10 वर्षापासून बंद आहे, मृत्यूशय्येवर आहे, व्हेंटिलेटरवर आहे, आपण जे काय म्हणाल ते सर्व बरोबर आहे. सोलापूरमध्ये मागच्या एक महिन्यामध्ये अत्यंत महत्प्रयासाने आणि सोलापूर शहरातील सर्व सार्वजनिक संघटना, समाजसेवी संघटना, राजकीय पक्ष आणि सर्वच नागरिकांच्या रेट्यामुळं विमानसेवा चालू झाली. चांगली गोष्ट झाली. विमानसेवा चालू होणं अत्यंत गरजेचं होतं. पुढच्या 25-50 वर्षासाठी आपल्याला विमानसेवा चालू होणं हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं होतं. चालू झाली त्याबद्दल सोलापूरकर सुखावला आहे, आनंदला आहे. परंतु एका गोष्टीची सल किंवा खंत ही जवळपास गेल्या 10-15 वर्षापासून सोलापूरकरांना भेडसावते आहे, ती म्हणजे सोलापूरची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही पूर्णपणे बंदच पडलेली आहे असं म्हणायस काय हरकत नाही. काय झालं नेमकं माहिती नाही, परंतु गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये सोलापुरातल्या या सार्वजनिक व्यवस्थेला जी घरघर लागली, जी बंद पडली, याचे दोन भाग करून याची चौकशी करावी अशा पद्धतीची माहिती मागणी मी या ठिकाणी सोलापूरकर म्हणून करत आहे. सोलापूरच्या परिवहन सेवेला जी 100-125 बसेससह अत्यंत चांगल्या पद्धतीने चालायची, एक काळ तर असा होता की सोलापूर शहरातली परिवहन सेवा ही सोलापूर शहरातल्या गोरगरिबांसाठी आणि इथल्या व्यवस्थेसाठी रक्तवाहिनी म्हणून काम करत होती. या शहराची, या शहरातल्या प्रत्येक भागामध्ये बस उपलब्ध होती. मला चांगलं आठवत आहे की जवळपास 1 नंबरपासून ते 112 नंबरपर्यंत सोलापुरातली बस सेवा होती. म्हणजे जवळपास 112 रूटवरती बस चालायची असं म्हणल्यास काय हरकत नाही.
परंतु ही बस सेवा चालत असताना काही बसेस त्यामधून कंडम झाल्या, काही खराब झाल्या आणि मग ती सेवा थोडी थोडी कमी होत यायला लागली. बसेस 100वरून 80 झाल्या वगैरे. परंतु हे सगळं करत असतानाच 2012 साली एक सेंट्रल गव्हर्नमेंटची, केंद्र शासनाची योजना आली, जवाहरलाल नेहरू नागरी पुनर्निर्माण अभियान. त्याचं नाव होतं JNNURM. आणि ती योजना केंद्र सरकारच्या, मला वाटतं चिदंबरम त्यावेळेस अर्थमंत्री होते, त्यांनी जाहीर केली की ज्या काही 2 टायर 3 टायर सिटीज आहेत, ज्यांची लोकसंख्या 10 लाखाच्या आसपास आहे, तिथली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था व्यवस्थित होण्याकरता म्हणून केंद्र सरकार आपल्या स्वतःच्या निधीमधून त्या शहरांना बसेसचा पुरवठा करेल. आणि सोलापूरचे तत्कालीन खासदार माननीय सुशीलकुमार शिंदे यांनी जवळपास याकरता 200 बसेस JNNURM मधून मंजूर केल्या आणि त्या 200 बसेस सोलापूरला मिळणार आणि सोलापूरच्या बससेवेमध्ये सुरुवातीपासूनच असलेल्या ज्या काही 60-70 बसेस, अशा पद्धतीने साधारणपणे 250 ते 300 बसेसचं नेटवर्क हे सोलापूर शहराच्या अंतर्गत वाहतूक व्यवस्थेकरता पूर्णपणे व्यवस्थित सेवा देण्याकरता पुरेल अशी एक त्याबाबतची योजना होती. आणि हे सर्व होत असताना त्या बसेस मंजूर झाल्या, त्या महानगरपालिकेकडे घेण्याकरिता म्हणून केंद्र शासनाची जी काही प्रोसेस असते ती पूर्ण झाली. आणि बघा, संपूर्ण भारतात, जगात, सोलापूर शहरात नाही, कुठंच आजपर्यंत झालं नाही अशी एक सोलापुरात घटना घडली की ज्या अशोक लेलँड कंपनीनी महानगरपालिकेला आणि परिवहन उपक्रमाला केंद्र शासनाच्या योजनेतून बसेस दिल्या होत्या, त्या सर्व बसेस चेसी क्रॅक निघाल्या. हे कधी नाही ते ऐकलेलं आहे. मी तर म्हणतो असं कुठलं पूर्वी उदाहरण पण नाही कुठल्या शहराच्या बाबतीत झालंय की बाबा मुंबईला झालंय, दिल्लीला झालंय, असं कुठंच नाही. बरं, हे असं का केलं गेलं माहिती नाही. हे करत असताना कुणाची जबाबदारी होती का माहीत नाही. कुणी चेक करून घेतलं नाही का माहीत नाही. कुणी देताना देत असताना ते चुकीच्या पद्धतीने दिलं, ह्याच्याबद्दल काही हे आहे का, आर्ग्युमेंट आहे का, काहीच नाही. आणि जवळपास त्या सर्व ज्या बसेस दिल्या गेल्या सोलापूरच्या परिवहन उपक्रमाला, त्या सर्व बसेस RTOने नापास ठरवल्या एका दिवसात. आणि मग हा जो सगळा जवळपास 200 कोटी रुपयाचा, सुमारे 200 कोटी रुपयाचा जो निधी होता तो सगळा एका दिवसात मातीमोल झाला. आणि हे सगळं सोलापूरकर शांतपणे निश्चित बघत उभारला. आता ह्यात काय झालं, कुणाचा व्यवहार झाला, अशोक लेलँडशी सोलापूर महानगरपालिकेने काय व्यवहार केला होता, तो करत असताना त्यांचे काही टर्म्स होते का, बरं त्या बाबतीत त्या बसेस देताना काय, मला एक साधी गोष्ट सांगा, मी सोलापूरकरांना विनंती करणार आहे, कुठल्या अधिकाऱ्यांनी चेसी क्रॅक गाडी घेतल्याचं आठवतंय का हो तुम्हाला? किंवा कुठल्या पुढाऱ्यांनी एक कार आणली आहे जाऊन त्याच्या स्वतःसाठी, कुटुंबासाठी, आणि ती चेसी क्रॅक निघाली आहे आणि त्यांनी ती भंगारात फेकून दिली आहे?
असं कधी होतं का? असं सोलापूरकराला कुणाला अनुभव आहे का की बाबा एक गाडी घेतली आहे आणि ती गाडी चेसी क्रॅक निघाली आहे आणि त्यांनी ती गाडी भंगारात फेकून दिली आणि परत दुसरी पैसे गोळा करून नवीन गाडी घेतली? एक गोष्ट लक्षात घ्या, हे सर्व जे आहे हे अत्यंत दुर्दैवी दिशाभूल करणारं आणि ही सोलापूरकरांची सामूहिक फसगत झालेली आहे असं माझं ठाम म्हणणं आहे. बरं बघा, जवळपास गेली 3 वर्ष झालं महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राज्य आहे आणि जवळपास गेल्या 8 वर्षापासून या शहरात, राज्यात, केंद्रात बीजेपीचं सरकार आहे. मला काय म्हणायचं आहे, या परिवहन सेवेमध्ये ज्या काही आज 100-150 बसेस भंगारात सडलेल्या आहेत, त्या भंगारात सडत असलेल्या बसचं 50% पार्ट पत्र्यासहित सर्व लोक रोज काढून नेत आहेत. म्हणजे आता त्या बसेस कधीही कुठल्याही परिस्थितीत रिपेरी होणार नाहीत. पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा की गेल्या 8-10 वर्षामध्ये याची कुणावर जबाबदारी फिक्स केली आहे का हो? तर नाही. ह्याला कोण जबाबदार आहे का? एक अधिकारी जबाबदार आहे, एक कमिटी जबाबदार आहे, परिवहन काय ती समिती जबाबदार आहे, कुणी तिथला ट्रान्सपोर्ट कमिशनर जबाबदार आहे, किंवा कुणी बाबा कमिशनरांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी निर्माण केली होती, त्यांनी हा निर्णय घेतलाय म्हणून ते जबाबदार आहेत, किंवा एक सप्लाय करणारी कोण अशोक लेलँडची कंपनी आहे ते जबाबदार आहेत. कोणच नाही. गेल्या 8 वर्षामध्ये ह्याच्यामध्ये महानगरपालिका, राज्य शासन कुठल्याच निर्णयाला आलं नाही की ह्या सगळ्या बसेस का सडत आहेत आणि का गंजून पडलेल्या आहेत. आणि हे सोलापूरकरच्या तोंडातला घास काढून घेऊन मातीमोल करण्याचं पाप कोणी केलंय? माझं काय म्हणणं आहे, जे कोणी असतील ते असतील, सगळ्यात पहिल्यांदा त्यांची जबाबदारी निश्चित करा, त्यांची लायबिलिटी फिक्स करा. अधिकारी असतील अधिकाऱ्यांवर फिक्स करा, लोकप्रतिनिधी असतील लोकप्रतिनिधींवर करा, कोण कमिटीचे मेंबर असतील त्यांच्यावर करा, टेक्निकल पर्सन असतील त्यांच्यावर करा. प्रश्न काय आहे, आपण एखादी गोष्ट झाली, वाईट झाली आणि त्यामध्ये शहराचं संपूर्ण इथल्या लोकांचं 10-12 लाख लोकसंख्येचं नुकसान झालंय, आपण कुणावरच जबाबदारी निश्चित करायला तयार नाही आहे. आणि ही सगळी गोष्ट आपण ॲटीजमध्ये सोडून दिलेली आहे. म्हणजे आता सोलापूरकर असं म्हणतायत की नाही ठीक आहे, आता नवीन बसेस येणार आहेत. अरे पण जे होत्या त्याचं काय झालं? आणि एक गोष्ट आहे, आपण एक अतिशय चुकीची प्रथा पाडत आहोत की एखाद्या एवढ्या मोठ्या वाईट गोष्टीची कुठल्याही प्रकारे चौकशी न करता, त्याच्यामध्ये कुणावरही जबाबदारी निश्चित न करता आणि कुणालाही दोषी न धरता, मी म्हणतो जर कुणी रिटायर्ड अधिकारी असेल त्याच्या मुसक्या बांधून आणा त्याला सोलापूरमध्ये आणि सोलापूरकरांना दाखवा की हो का या हरामखोरामुळे तुमच्या 200 बसेस गंजत पडलेल्या आहेत म्हणून. हे केलं पाहिजे, हे कुणाला तरी करावं लागेल. आणि गेल्या 3-3.5 वर्षामध्ये महापालिकेमध्ये प्रशासक आहे. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला कुठल्या पुढाऱ्याचं प्रेशर नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारे कामात हस्तक्षेप नाही, मग तुम्ही तिथं बसून काय करतात आता?
तुम्ही खरं तर याचा छडा लावणं गरजेचं होतं. मी तर आज रोजी तुमच्या माध्यमातून, माझं सोलापूरकरच्या माध्यमातून मी सोलापूरकरांच्या वतीनं राज्य शासनाला, केंद्र शासनाला अशी विनंती करतो की सोलापूर परिवहन व्यवस्थेचं श्वेतपत्रिका काढून, व्हाईट पेपर काढून ह्याची चौकशी करा. ह्याची एक श्वेतपत्रिका निघाली पाहिजे, काय झालं गेल्या 10 वर्षामध्ये या संदर्भात. आणि या सगळ्या गोष्टी करणं भाग आहे, हे आपल्या भविष्यासाठी अत्यंत घातक आहे आणि हे करणं आपल्या भल्यासाठी आहे. हे जर नाही केलं तर पुढच्या काळातही हे असंच चालू राहील. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा जो विषय आहे, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की जगामध्ये जेवढ्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालतात, उदाहरणार्थ मुंबईची लोकल असेल, बेस्ट असेल, पुण्याची PCMC असेल, PCMT असेल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या दोन गोष्टी असतात. एक ते म्हणजे टायमिंगवरती निघणाऱ्या गाड्या आणि फिक्स केलेला रूट. ह्या दोन गोष्टींमुळं बस असेल, ST असेल, लोकल असेल, या सर्व गोष्टी अत्यंत फायद्यात चालतात असं जनरली होत नाही. म्हणूनच केवळ लोकांच्या सोयीसाठी आणि लोकांना, गोरगरिबांना, त्यांच्याकडं गाडी नाही आहे, ज्यांच्याकडं कार नाही, मोटरसायकल नाही, सायकलसुद्धा नाही, अशा माणसाला शहरात त्याच्या व्यवसायाकरता, बाजारपेठेकरता, त्याच्या रोजच्या दैनंदिन व्ययाकरता जाण्यासाठी म्हणून ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था काम करत असते. आणि मग म्हणून त्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला कधीही बंद न पडू द्यायची जबाबदारी ही सरकारची पालक म्हणून असते. मग सोलापूरची असेल तर सोलापूर महानगरपालिकेने थोडी जबाबदारी स्वीकारावी लागते, राज्य शासनाने थोडी जबाबदारी स्वीकारावी लागते, केंद्र शासनाने पण थोडी जबाबदारी स्वीकारावी लागते. परंतु सार्वजनिक व्यवस्था ही चालली पाहिजे, ती बंद नाही झाली पाहिजे. आणि त्याच्यातून अत्यंत तळातला माणूस जो आहे, जो सामान्य गरीब माणूस आहे, डाऊन ब्रोकर आहे, त्याच्यासाठी एक हक्काचं, त्याच्या मालकीचं नागरिक म्हणून जी व्यवस्था आहे ती त्याला पुरवली गेली पाहिजे. या संकल्पनेतून संपूर्ण जगामधल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था या काम करत असतात. सोलापूरची वाहतूक व्यवस्था सुद्धा अशीच आहे. माझं म्हणणं काय, जर ह्याला जर महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल, केंद्र शासन, हे यांना मदत करणं त्यांचं कर्तव्य आहे. कारण का ती टॅक्स पेअरसाठी आहे ही व्यवस्था आहे ती, आणि आपण ती मोडून खाल्ली आहे. काही काही बदमाश अधिकाऱ्यांनी मोडून खाल्ली आहे, काही नालायक लोकप्रतिनिधींनी मोडून खाल्ली आहे आणि त्यांना कोणाला तरी ते जबाबदार धरावं लागेल. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालू झाल्याशिवाय या शहरातल्या गरीब माणसाला, या शहरामध्ये बाहेरगावून येणाऱ्या माणसाला व्यवस्थितरित्या इप्सित स्थळी जाण्यासाठी व्यवस्था पुरवणे हे आपलं कर्तव्य आहे.
बर, दुसरे काही फायदे असतात. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जेव्हा व्यवस्थित होते तेव्हा शहरामधली वाहतूक कोंडी ही आपोआप कमी होते, नॉईज पोल्युशन कमी होतं, साऊंड पोल्युशन त्याच्यामुळं कमी होतं. दुसरी गोष्ट, या सगळ्यासोबतच जी रस्त्यांची क्वालिटी आहे, मला तुम्ही एक सांगा, एका बसमध्ये 50 माणसं बसून जातात आणि बस व्यवस्था नाही म्हणून 50 मोटरसायकल रोडवर फिरतात. रस्त्याच्या क्वालिटीवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी एकमेकाशी संलग्नित आहेत आणि सार्वजनिक व्यवस्था पुरवणं हे सरकारचं कर्तव्य आहे, ते महानगरपालिकेचं प्राथमिक कर्तव्य आहे, ते राज्य शासनाचं आहे, सगळ्यांचं आहे. सगळ्यात शेवटी काय, सोलापुरातल्या सामान्य माणसाला ही सेवा देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? सोलापूर शहरात विमान सेवा आहे पण बस सेवा नाही म्हटलं ना तर लोक आपली आबरू काढतील बरं का. बाहेरच्या राज्यामध्ये किंवा एखाद्या शहरामध्ये गेला तर तिथं विमान चालू आहे आणि बस बंद आहे. तर लक्षात घ्या, हा सिनॅरिओ अत्यंत चुकीचा आहे. आता दुसरी गोष्ट सांगा, बघा कसं होतंय, तुम्ही लोकांना विचारा, ते काय करतात माहिती आहे का? कुठल्या तरी पुढाऱ्यांना शिव्या देतात, असं झालं तसं झालंय. तुम्ही पुढाऱ्यांना विचारा काय झालं, ते म्हणतात अधिकाऱ्यांमुळे झालं. तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा, ते काय करतात माहिती आहे का? कामगारांकडे बोट दाखवतात. मग शेवटी सगळ्यात ह्याच्यामध्ये जो शेवटचा माणूस आहे, जो कामगार आहे आणि जो सोलापूरमधला नागरिक आहे, तो ह्याच्यात भरडला चाललाय. ना अधिकाऱ्याचं काय बिघडलंय ना लोकप्रतिनिधीचं काय बिघडलंय, पण भरडला कोण जातोय तर सामान्य माणूस. आणि हे चक्र आहे. आणि परत हेच सामान्य लोक जे आज पुढाऱ्यांना शिव्या देतात तेच परत गुंडांना निवडून देतात, तेच परत गुन्हेगारांना निवडून देतात, तेच परत भ्रष्टाचाऱ्यांना निवडून देतात. आणि भ्रष्टाचार हा शिष्टाचार का होतोय तर हे अशा लोकांमुळे. म्हणजे जनता, पुढारी, अधिकारी, कामगार, हे असं सर्कल फिरत चाललंय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. सोलापूर शहराचा सिविक सेन्स जो आहे तो बदलला पाहिजे. या शहराच्या उन्नतीकरता, या शहराच्या प्रगतीकरता आपल्याला सर्वांना एक व्हावं लागेल. मी तुमचं मनापासून आभार मानणार आहे. का माहीत आहे का? तर ह्या एका अत्यंत ज्वलंत प्रश्नाला तुम्ही मनापासून स्वतःहून सुरुवात केली आणि तुम्ही याबाबत लोकांच्या प्रतिक्रिया गोळा करतायत. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही जे कोणी जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्या पण प्रतिक्रिया घ्या, ते काय म्हणतायत ते पण बघा. तुम्हाला जमलं तर ते अशोक लेलँड कंपनीचे कोण लोक असतील तर त्यांचीही घ्या, त्यांची काय बाजू आहे कळू द्या ना सोलापुरांना. आणि मी परत एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो की या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा जो बट्ट्याबोळ झालेला आहे, ही जी मोडून विकून खाल्लेली आहे, ह्याची श्वेतपत्रिका झाली पाहिजे, ह्याचा एक व्हाईट पेपर पब्लिश झाला पाहिजे आणि काय झालं हे सोलापूरकरांना इत्यंभूत कळालं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही इथल्या गोरगरीब माणसासाठी, कामगारांसाठी आणि या शहरातल्या येणाऱ्या बाहेरगावावरून जेवढी धार्मिक पर्यटक आहेत किंवा इतर पर्यटक वगैरे सगळे येतात, त्या सर्वांसाठी अत्यंत सोयीची, स्वस्त आणि प्रदूषण फ्री अशा प्रकारची सेवा मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये ते सरकारने करावं, त्यासाठी पुढाकार घ्यावा आणि ज्या मागं काही गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्यात कुणाला तर शासन झालं पाहिजे, कुणाला तर दोषी ठरवलं पाहिजे. आणि पुढच्या 25-50 वर्षाचा, सोलापूर शहराच्या येणाऱ्या 25 वर्षाचा आराखडा डोळ्यासमोर ठेवून या शहरामधली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही अत्यंत चांगली झाली पाहिजे आणि गरीब माणसाला परवडणारी झाली पाहिजे, त्याच्या सोयीची झाली पाहिजे. आणि हे शहर प्रत्येक राहणाऱ्याला आपलं स्वतःचं आहे, आपलं आहे आणि माझं शहर परिपूर्ण आहे अशा पद्धतीची भावना निर्माण होऊन मग सार्वजनिक मालमत्ता जपणे वगैरे ह्या लोक गोष्टी करतील आणि लोकांमध्ये तो फरक जाणवेल आपोआप. परंतु आज सांगायचं म्हणलं तर राव, विमानसेवा चालू झाली परंतु बस सेवा बंद पडली आहे. ही गोष्ट काय सोलापूरकरांच्या इभ्रतीला शोभणारी नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.